चला, नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, के'सागर पब्लिकेशनच्या Ksagar career academy YouTube चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. CTET परीक्षा दोन हजार सव्वीस साठी आपण इथे लेक्चर सिरीज कंडक्ट करत आहोत के'सागर पब्लिकेशन तर्फे. लेक्चर सिरीज तुमच्यासाठी पूर्णपणे मोफत आहे आणि डेफिनेटली या लेक्चर सिरीजचा तुम्हाला फायदा होणार आहे. याच्या आधी आपण प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर बरेच घेतलेले आहेत, ज्याच्यामध्ये चोवीसचा पेपर, एकवीसचा पेपर, एकोणीसचा पेपर आणि असे पन्नास क्वेश्चन पेपर तुम्हाला अभ्यासायचे आहेत, ज्याच्यामधून साडेसातशे प्लस प्रश्नांची तुमची तयारी होणार आहे. आणि हे सगळे क्वेश्चन पेपर तुम्हाला कुठेही शोधावे लागणार नाहीयेत. तर आपलं जे पुस्तक आहे केंद्रीय शिक्षक पात्रता परीक्षेतील मराठी भाषा पेपर एक आणि पेपर दोन याचा नवीन अभ्यासक्रम पूर्वीच्या पेपर्स मधील प्रश्नोत्तरांच्या आधारे लेखन केलेला दर्जेदार यशोदायी संदर्भ. तर लक्षात घ्या, आपल्याला माहिती आहे की कोणतीही परीक्षा असू द्या, प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपरचं जे इम्पॉर्टन्स आहे ते खूप जास्त आहे, बरोबर. त्याच्यामुळे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपरचा तुम्ही जितका जास्त अभ्यास कराल ना, तितकं तितके जास्त चान्सेस आहेत की तुम्ही एक्झाम क्वालिफाय व्हाल. ओके, आणि जेव्हा आपण प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर सगळ्या अभ्यासतो त्याच्यानंतर टाइम मॅनेजमेंट आणि एक एक्झामचं फील जे आपण म्हणतो की नाही, जे आपल्या एक्झामचं टेम्परामेंट असणार आहे त्या पद्धतीनं टाइम लावून काही प्रॅक्टिस क्वेश्चन पेपर जर तुम्ही सॉल्व्ह केले तर तिथं आणखी चांगल्या गोष्टी तुमच्या बाबतीत घडू शकतात. तर बघा, आपल्याला काय करायचंय, आपल्याला इथं एज्युकेशन टीईटी टेट मध्ये गेल्यानंतर मराठी भाषा CTET एकवीस आदर्श प्रश्न संच एक बुक मिळेल हे. आणि याच्यामध्ये लक्षात घ्या, याच्यामध्ये तुम्हाला काही पीवायक्यू पण याच्यामध्ये इन्क्लूड असतील, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की तुम्ही जे पीवायक्यू प्रॅक्टिस केली ती फक्त टिक मार्क केले का अभ्यास केलेला आहे. ओके, तर या पुस्तकामधून तुम्ही टाइम लावून तुमचे जे क्वेश्चन पेपर्स आहेत हे प्रॅक्टिस क्वेश्चन पेपर सॉल्व्ह करू शकता. स्वाती शेटे मॅडमनी हे पुस्तक जे आहे हे लिहिलेले आहे, त्या स्वतः CTET, टीईटी आणि B S C, M A Marathi, D Ed आहेत. तर इथं इथं तुम्ही पीवायक्यू आधारावरती महत्वाचे संभाव्य प्रश्न समाविष्ट आहेत. प्रश्नांच्या सरावातून अचूकता आणि संकल्पना स्पष्टता होऊन जाईल. सो पुस्तक परचेस करण्यासाठी तुम्ही आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जी लिंक दिली त्या लिंकवरून तुम्ही डायरेक्ट पुस्तक परचेस करू शकता, किंवा जर तुम्ही पुण्यात असाल तर के'सागर पब्लिकेशनला भेट देऊन पुस्तक परचेस करू शकता. अमेझॉन फ्लिपकार्ट वरती पण आपली पुस्तकं अवेलेबल आहेत. आणि जर तुम्ही मोठ्या सिटीमध्ये राहत असाल तर प्रमुख पुस्तक विक्रेते जे असतात तिथं सुद्धा पुस्तक तुम्हाला मिळून जाईल. ठीक आहे, ओके. तर आता या पुस्तकामधील एक डेमो क्वेश्चन पेपर आपण इथं घेणार आहोत, म्हणजे तुमच्या लक्षात येऊन जाईल की कशा पद्धतीचे क्वेश्चन पेपर पुस्तकामध्ये आहेत. ठीक आहे, ओके.
चला, बाकी मराठीसाठी उतारे एकशे पंचवीस उतारे साधना नेतनकर आणि योगेश नेतनकर सरांचं पुस्तक आहे, बेस्ट आहे. मराठी व्याकरण पण आहे, कारण व्याकरण पण आपल्याला विचारलं जातं. समग्र मराठी व्याकरण लीला गोविलकर मॅडमचं बेस्ट बुक तुम्हाला इथं मिळत आहे. तर इथं बघा, इथं तुम्हाला मराठी भाषा प्रश्नसंचाची एक इंडेक्स दिलेली आहे, एकवीस क्वेश्चन पेपर, त्यापैकी आदर्श सराव प्रश्नसंच पहिला आपण बघतोय. तर याच्यामध्ये पहिला पॅसेज आहे, बघूया आपण. जसं मी नेहमी तुम्हाला सांगते त्याच पद्धतीनं तुम्हाला पॅसेज सॉल्व्ह करायचा आहे, लक्षात घ्या. पुढील उतारा वाचा आणि एक ते नऊ यासाठी पर्यायी उत्तराची निवड करा. ठीक आहे, ओके. चला बघा, बालकुमाराचे मन कोरी पाटी असते, ब्रॅकेट करून घ्या. बालकुमाराचे मन कोरी पाटी असते. या वयात त्यांना सर्वच गोष्टीविषयी विलक्षण कुतूहल आणि जिज्ञासा असते. आता याच्यामध्ये जिज्ञासाच्या खाली तुम्हाला अंडरलाईन करायचे. आजूबाजूचे जग पाहून त्यांना नानाविध प्रश्न पडत असतात, ब्रॅकेट करा. या प्रश्नांनी त्यांचे मन गोंधळते, ब्रॅकेट करून टाका. त्यातूनच जिज्ञासा कुतूहल निर्माण होते. म्हणून पालकांनी, शिक्षकांनी त्यांचे प्रश्न समजून घेणं, त्यांच्या कुतूहल जिज्ञासेला प्रतिसाद देणं आवश्यक असते. वास्तविक हीच या वयाची सर्वात महत्वाची गरज असते आणि या वयातील मुलांचे त्यांचे म्हणून एक भावविश्व असते, त्यामुळे त्यांच्यासोबत या भावविश्वाचा भाग होता आले पाहिजे. ओके, त्यांचे भावविश्व म्हणजे एक गजबजाटच असतो. गजबजाटच्या खाली अंडरलाईन करून घ्या. कित्येक गोष्टीबद्दलचे त्यांचे मन एक आकलन असते, आकलनच्या खाली अंडरलाईन करून घ्या. त्यांच्या कल्पना असतात, मित्र, आई वडील, शिक्षक त्यांनी सांगितलेल्या गोष्टी, त्यांच्या कानी पडणाऱ्या घटना. पॅसेज तुम्हाला दिसतोय का बघा, चला बघा. तर त्यांना पडणाऱ्या कल्पना असते, सॉरी त्यांना पडणाऱ्या प्रश्नांची उत्तरे शोधण्याचा ते प्रयत्न करतात. ठीक आहे, तर प्रत्येक लाईन जी आपण वाचतोय त्याला ब्रॅकेट करा. तथापि बघा, तथापि त्यांचे अनेक प्रश्न अनुत्तरितच असतात. हे प्रश्न अनुत्तरित राहण्याला आणि मनातील संभ्रम वाढवायला हा काळही हातभार लावतो आहे. ओके, विलक्षण गतीने बदलणारा भवताल मुलांना गोंधळात टाकतो, संभ्रमित करतो.
हा संभ्रम आणि गोंधळ वाढवणाऱ्या अनेक गोष्टी सभोवताल सतत वेढताहेत. त्यामुळे सर्वांनीच सावधगिरीने या वर्गासाठी थोडा वेळ काढला पाहिजे. ठीक आहे, ओके, वेळ काढला पाहिजे. आज बालकुमारांचा बहुतांश वेळ शाळा, वेगवेगळ्या स्पर्धात्मक परीक्षा, खाजगी शिकवण्या, शाळेचा अभ्यास, शिकवणीचा अभ्यास, परीक्षांची तयारी अशा गोष्टीतच जातो आहे. त्यांच्या सृजनशील मनाला खूप कमी पालक, शिक्षक समजून घेतात, त्यांच्यासाठी वेगळा वेळ काढतात. ओके, मुलांना केवळ स्पर्धात्मक गोष्टींना जुंपल्यानंतर त्यांची एकांगी वाढ होण्याची शक्यता निर्माण होते. अशी वाढ उद्याची अडचण बनू शकते आणि याची जाणीव पालक शिक्षक ठेवताना दिसत नाहीत. मुले मुक्तपणे आपले बालपण जगली पाहिजेत, खेळली पाहिजेत. ओके, त्यांच्या जगण्यात पालक शिक्षकांना सहभागी होता आले पाहिजे. त्यांच्या जिज्ञासेला, कुतूहलाला सकारात्मक प्रतिसाद दिला पाहिजे. परंतु दुर्दैवाने आज असे चित्र दिसत नाही. वेळच नाही हे काळाचं ब्रीदवाक्य बनते आहे. ज्यांच्या हाती भविष्य आहे त्यांनाच देण्यासाठी वेळ नसेल तर उद्या केवळ अंधारच अंधार आहे. वाढती असुरक्षितता, स्पर्धा आणि आपण वाढतच ठेवलेल्या गरजा आपले आयुष्य कुरतडत आहेत याची जाणीव कुणालाही नाही. जगण्यातला आनंद कशात आहे या प्रश्नाकडे सारेच डोळेझाक करतायत. ठीक आहे, या मुलांकडे मूलतःच निसर्ग आणि जीवसृष्टीविषयक सद्भावाची दृष्टी दिसते, ती जोपासली पाहिजे. त्यांच्यामध्ये विवेक रुजवला पाहिजे. आता हे जे शब्द आहेत ना सगळे, सद्भाव, जीवसृष्टी, दृष्टी, विवेक, या शब्दांवरती तुम्ही फोकस करा. ठीक आहे, ती सहिष्णू बनली पाहिजे. यासाठी त्यांची ही दृष्टी वृद्धिंगत करण्याची जबाबदारी आपणा सर्वांवर आहे. वृद्धिंगतच्या खाली पण अंडरलाईन करा. ठीक आहे, ओके, चला बघा, पहिला क्वेश्चन आहे तुमच्या समोर, पालक शिक्षकांसाठी आवश्यक गोष्ट कोणती? मुलांसाठी शिक्षणाची साधने मिळवून देणे, मुलांच्या जिज्ञासेला प्रत्युत्तर देणे, मुलांच्या परीक्षेची तयारी करून घेणे, मुलांना देश विदेशाची माहिती देणे. काय येईल उत्तर बघा. पहिला प्रश्न, उत्तर खाली दिलेली आहेत बरं का.
क्वेश्चन सोपा आहे, उत्तर काय येईल बघा. मुलांच्या बघा फक्त मुलांना साधने, पॅसेज तुम्ही प्रॉपर वाचला असेल तर तुमच्या लक्षात येईल, मुलांच्या जिज्ञासेला प्रत्युत्तर देणे. ठीक आहे, ही शिक्षकां पालक किंवा शिक्षकांसाठी महत्वाची गोष्ट आहे. संभ्रमित करणे, मी तुम्हाला याच्या खाली अंडरलाईन करायला सांगितलं होतं. वाक्यप्रचाराचा अर्थ शोधायचा आहे. संभ्रमित करणे, कुतूहल वाटणे, प्रतिसाद देणे, अनुत्तरित होणे, गोंधळात टाकणे. बघा सॉरी, संभ्रम म्हणजे गोंधळ, बरोबर, गोंधळात टाकणे. ओके, प्रतिभावंत या अर्थी उतार्यात वापरलेला शब्द शोधा. प्रतिभावंत, सहिष्णू, भौतिक, सृजनशील, मुक्त. सोपा प्रश्न आहे, काहीही अवघड नाही. प्रतिभावंत, प्रतिभावंत सहिष्णू धर्माशी रिलेटेड येतं, बरोबर, धार्मिक आहे, म्हणजे धार्मिक पॉइंट आहे हा. तर सृजनशील. ओके, मी तुम्हाला बोलले होते की उतार्यामध्ये जे जे शब्द येतात त्याला तुम्ही अंडरलाईन करा. तर प्रतिभावंत या अर्थी उतार्यात वापरलेला शब्द सृजनशील, बरोबर. पुढीलपैकी चुकीचा पर्याय कोणता आहे ते सांगा. मुलांमधील मूलतः असणारा सद्भाव वाढावा यासाठी मुलांमध्ये विवेक वृद्धिंगत करावा, जीवसृष्टीबद्दल सहजीवनाची भावना वाढवावी. चुकीचा म्हटलंय बरं का इथं, त्याच्यामुळं तुम्ही बरोबर उत्तराकडे जाऊ नका. ऑप्शन नंबर तीन. हे सगळं मुलांना करायचं आहे, आपल्याला विवेक वृद्धिंगत करायचं आहे, जीवसृष्टीबद्दल सहभागाची भावना मुलांचा भावविश्वाचा भाग व्हावे. ठीक आहे, पण स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करून घ्यावा हे इथं उत्तर जे आहे हे चुकीचं असणार आहे. ठीक आहे, बघा तर सीटेट परीक्षेमध्ये ज्या पद्धतीनं प्रश्न विचारलेले आहेत ना त्याच क्वालिटीचे प्रॅक्टिस सेट तुम्हाला इथं दिलेले आहेत, लक्षात घ्या. ठीक आहे, ओके, चला नेक्स्ट क्वेश्चन आपण बघूया. पुढचा प्रश्न, पुढचा प्रश्न बघा. आजच्या काळाचे ब्रीद वाक्य काय? बाल बालकुमारांच्या मनाची पाटी कोरी असणे हे ब्रीद वाक्य नाही. मुलांना मुक्तपणे बालपण जगणे हेही ब्रीद वाक्य नाही. मुलांसाठी वेळ नसणे हे ब्रीद वाक्य आहे. ठीक आहे, मुलांसाठी वेळ नसणे. हातभार लावणे या वाक्यप्रचाराचा अर्थ सांगा. आकलन असणे, सावधगिरी बाळगणे, सहभागी होणे, मदत करणे. हातभार लावणे म्हणजे काय? मदत करणे, सिंपल आहे, बरोबर. ओके, वाढत गेलेली या अर्थाचा उतार्यातील शब्द शोधा, ज्याच्या खाली आपण अंडरलाईन पण केलं होतं. सद्भाव, पर्यावरण, वृद्धिंगत, भावविश्व. उत्तर काय आहे? वृद्धिंगत. वाढत गेलेली म्हणजे वृद्धिंगत. ओके, वचन विचारानुसार पुढील जोड्यांमधील चुकीची जोडी कोणती? फुल फुले, सासू सासवा, रताळे रताळ्या, लिंबू लिंबे. सोपा प्रश्न आहे, बरोबर.
चला नेक्स्ट प्रश्न बघा. अशा प्रश्नांनी त्यांचे मन गोंधळते या वाक्यातील सर्वनाम तुम्हाला ओळखायचंय आणि हा क्वेश्चन तुमच्यासाठी. कमेंट बॉक्समध्ये मला या क्वेश्चनचा आन्सर सांगा, तर लक्षात येईल की तुम्ही सेशन कंप्लीट बघताय किंवा कॉन्सन्ट्रेशननी बघताय, लक्ष देऊन बघताय. ओके, सर्वनाम फक्त शोधायचंय, बाकी काहीच अवघड नाहीये. पुढील कविता वाचा आणि दहा ते पंधरा यांसाठी योग्य पर्यायाची निवड करा. जसे तुमचे सीटेटचे पेपर आहेत तसेच पेपर डिझाईन केलेले आहेत, लक्षात घ्या. गंजल्या ओठास माझ्या धार वज्राची मिळू दे, गंजल्या ओठास माझ्या धार वज्राची मिळू दे, आंधळ्या आत्म्यात माझ्या सूर्य सत्याचा जोडू दे. ठीक आहे, बघा, गंजल्या ओठास माझ्या धार वज्राची मिळू दे, आंधळ्या आत्म्यास माझ्या सूर्य सत्याचा जळू दे. पांगळा बंदिस्त माझा जन्म आकाशून जातो, वादळी आवेग माझा चार भिंतींना कळू दे. ओके, सारखे सौंदर्य माझ्या कोरड्या गात्री खळाळो, सारखे अस्तित्व माझे पेटताना दरवळू दे. लाभू दे लाचार छाया मोठमोठ्यांना, परंतु तापल्या मातीत माझा घाम मानाने गळू दे. बघा, ही अशा पद्धतीची कविता आहे. याच्यामध्ये तुम्हाला प्रश्न दिलेत, कविता तुम्ही व्यवस्थित वाचली असेल. तुम्हाला इथं विचारलंय पुढीलपैकी विशेषण कोणते. बघा इथं सगळी उत्तरं दिलेत पण लगेच उत्तरं बघायची नाही. ठीक आहे, अस्तित्व, सूर्य, लाचार, घाम, याच्यामध्ये विशेषण काय आहे? लाचार, बरोबर, लाचार हे विशेषण आहे. तर पॉइंट काय आहे महत्वाचा की कविता वाचताना आपण फक्त कविताच वाचू नका, त्या कविता आपल्याला हे बघा पॅसेज आपण वाचतोय त्याच्यामध्ये आपण मंत्रमुग्ध होऊन जातो, बरोबर, त्यातली इन्फॉर्मेशनच आपण लक्षात ठेवतो. लक्षात घ्या, नव्वद टक्के विद्यार्थी हेच करतात आणि हे होतं पण, कारण का स्पर्धा परीक्षेमध्ये जे पॅसेज टाकले जातात ना खूप इंटरेस्टिंग असतात आणि माणूस त्याच्यामध्ये रमून जातो वाचता वाचता. तर आपल्याला ते नाही करायचं. पॅसेज समजून घ्या, पॅसेज मधले शब्द समजून घ्या, पॅसेज मध्ये दिलेलं व्याकरण कशा पद्धतीने विचारलं जाईल ते समजून घ्या. अदरवाईज काय होईल की पॅसेज मधली माहिती सगळी लक्षात राहील, पण जे एक्झाम मध्ये प्रश्नांमध्ये विचारलं जाणार आहे ना त्याचा तुम्हाला अंदाज येणार नाही. तर असं होता कामा नाही, तिथे तुमचा वेळ जाऊ शकतो. ओके, गंजल्या ओटास माझ्या या ओळीतून कवीने काय सुचवले आहे? मूकवाणीला सत्य बोलण्याचे सामर्थ्य मिळणे, मनातील अहंकार नष्ट होणे, जन्मभर वटवृक्षाच्या छायेत राहणे, उन्हा पावसात शेतात घाम गाळणे. तर इथं आहे मनातील अहंकार सॉरी मूकवाणीला सत्य बोलण्याचे सामर्थ्य मिळणे. ठीक आहे, ओके, चला पुढचा प्रश्न आहे.
एका शास्त्राचे नाव सुचवणारा शब्द कोणता? सॉरी, शस्त्राचे गात्र, वज्र, सूर्य आणि धार. चला काय येईल उत्तर? उत्तर काय येईल बघा. क्वेश्चन नंबर बारा, वज्र, बरोबर, वज्र. ओके, ज्या ज्या विद्यार्थ्यांनी वज्र ऑप्शन दिलाय त्यांचं बरोबर आहे, वज्र. नेक्स्ट क्वेश्चन बघा, मुक्त या शब्दाच्या विरुद्धार्थी शब्दाचा पर्याय निवडा. पांगळा, बंदिस्त, कोरडा, वादळी. मुक्त या शब्दाच्या विरुद्धार्थी शब्दाचा पर्याय निवडा. तेरा नंबरचा क्वेश्चन बघा, मुक्त च्या विरुद्धार्थी बंदिस्त, बरोबर. पुढीलपैकी भाववाचक नाम कोणते? सौंदर्य, आत्मा, छाया, पांगळा. चौदा नंबरचा क्वेश्चन, भाववाचक सौंदर्य, बरोबर. भाववाचक नाम कोणतं आहे? सौंदर्य. ओके, कवितेतील आवेश या शब्दाचा समानार्थी पर्याय निवडा. याला मी अंडरलाईन करून दिलं होतं तुम्हाला, ठीक आहे. समानार्थी आवेग, बरोबर. ओके, चला अभंग वगैरे सिमिलर उच्चाराचे शब्द आहेत. योग्य पर्याय निवडून प्रश्न क्रमांक सोळा ते तीस यांची उत्तरे द्या. बघा, व्योगोत्स्की, क्राशेन यांचे जे सिद्धांत आहेत ना, याच्यावरती एक क्वेश्चन सेट मी बनवलेला आहे, मे बी अपलोड होऊन जाईल तो पण आपल्या चॅनलवरती बघून घ्या. कोणती बाब क्राशेनचे सिद्धांत आणि व्योगोत्स्कीच्या झेड पीडी मध्ये समान आहेत? हे आपण प्रिव्हियस क्वेश्चन पेपर मध्ये पण घेतलं होतं, आठवते का बघा. सोळा नंबरचा क्वेश्चन, चला वाचून उत्तर द्या. स्टीफन क्राशेन इनपुट हायपोथिसिस, चला स्टीफन क्राशेन इनपुट हायपोथिसिस आणि Vygotsky zone of proximal development दोन्ही सिद्धांत कशासाठी आहेत? शिक्षणातील इनपुट आणि विद्यार्थ्यांच्या विद्यमान क्षमतेपेक्षा थोडे उंच स्तरावरील शिकवण्याच्या संधी याच्यावरती भर देतात, बरोबर. भाषिक इनपुटचा अनुभव द्यावा क्राशेनच्या मते. ओके, आणि व्योगोत्स्कीच्या मते काय आहे? शिकणारा मार्गदर्शनाने अशी कार्य करू शकतो जी तो स्वतः करू शकत नाही, बरोबर, पण इतरांच्या मदतीने शक्य होतं. त्याच्यामुळे इथं इनपुट हायपोथिसिस. उत्तर काय आहे तुमचं? इनपुट हायपोथिसिस. आणि याचं एक्सप्लेनेशन तुम्हाला पुस्तकामध्ये दिलेलं आहे, लक्षात घ्या, ठीक आहे. ओके, त्याच्यामुळे टेन्शन घ्यायचं कामच नाही. पुढचा क्वेश्चन बघा, पुढीलपैकी व्याकरण अनुवाद माध्यमातून द्वितीय भाषा शिकवण्याचे कोणते वैशिष्ट्य नाही? असाच एक question previous year question paper मध्ये पण होता. प्रथम आणि द्वितीय भाषेच्या व्याकरणिक नियमांची तुलना करणे नाही, द्वितीय भाषेच्या व्याकरणाचे नियम शिकणे आणि पाठ करणे नाही, अनुवाद म्हटलंय थेट दुसऱ्या भाषेत बोलणे आणि नंतर दोन्ही भाषांच्या व्याकरणिक नियमाची काय करायचे, तुलना करणे. तर हे तुम्हाला क्वेश्चन वारंवार रिपीट होणार आहेत, असे क्वेश्चन तुम्हाला विचारले जाणार आहेत, त्याच्यामुळं अशा क्वेश्चनची तयारी करणं हे गरजेचं आहे. ओके, क्लिअर. चला नेक्स्ट बघा, नेक्स्ट आहे पुढचा प्रश्न तुमचा अठरा नंबरचा, मातृभाषा आधारित बहुभाषिकत्व कशाचा पुरस्कार करते? सर्व मुलांनी त्यांच्या शिक्षणाची सुरुवात मातृभाषा, घरची भाषा याने करावी. सर्व मुले त्यांच्या शिक्षणाची सुरुवात प्रदेशाची भाषा चुकीचा आहे. इंग्रजी चुकीचा आहे. प्रथम भाषा चुकीचा आहे. हिंदी ऑप्शन नंबर येईल एक, बरोबर. एकोणीस नंबरचा क्वेश्चन बघा, कमिन्सच्या आंतर अवलंबित्वाच्या सिद्धांतानुसार, बघा कमिन्सच्या आंतर अवलंबित्वाच्या सिद्धांतानुसार इंटरडिपेंडन्स हायपोथेसिस, बरोबर, द्विभाषिकतेशी संबंधित त्यांनी हा सिद्धांत मांडलेला आहे. तर कोणत्या गोष्टी एकमेकांवर अवलंबित असतात? पहिला ऑप्शन आहे द्वितीय भाषेत आकलन आणि उत्पादन, दुसरा ऑप्शन आहे प्रथम आणि द्वितीय भाषेत ज्ञानात्मक शैक्षणिक नैपुण्य, तिसरा ऑप्शन आहे द्वितीय भाषेत वाचन आणि लेखन, चौथा ऑप्शन आहे मूलभूत परस्पर कौशल्य आणि प्रथम आणि द्वितीय भाषेमध्ये. ठीक आहे, काय येईल उत्तर बघा. पहिली भाषा एल वन आणि दुसरी भाषा एल टू, याच्यामध्ये कॉग्निटिव्ह अकॅडमिक लँग्वेज, हा ओके, ज्याला आपण काल्प म्हणतो शॉर्टकट मध्ये, बरोबर. म्हणजे विद्यार्थ्यांनी आपल्या पहिल्या भाषेत चांगलं शैक्षणिक आणि बौद्धिक कौशल्य विकसित केलं असेल तर काय होतं, जी दुसरी भाषा आहे ना तिथं ते कौशल्य ट्रान्सफर होतं. म्हणजे याचं ऑप्शन येईल तुमचा दोन नंबर. ठीक आहे, तर ही कमिन्सची जी थेरी आहे ना ती पण तुम्ही व्यवस्थित वाचून घ्या, पुस्तकामध्ये एक्सप्लेनेशन दिलेले आहेत. आकलनासह वाचन बघा वीस नंबरचा क्वेश्चन, याच्यावरती पाठीमागं पण क्वेश्चन दिलेला होता. ओके, आकलनासह, एकच मिनिट थांबा, चला बघा, आकलनासह वाचन या संदर्भात पुढीलपैकी कोणते कौशल्य गृहीत धरले जाणार नाही? स्वतंत्र अक्षरावर भर देणे, आशयाचा पूर्वानुमान करणे, आशय आणि घटनांची योग्य मांडणी आणि मूल्यमापन, आतापर्यंत वाचलेल्या मजकुराचा मानसिक गोषवारा करणे. वीस नंबरचा क्वेश्चन काय येईल उत्तर बघा. चला ऑप्शन नंबर एक हे गृहीत धरलं जाणार नाही. बाकी आशयाचा पूर्वानुमान बरोबर आहे, आशय घटना हेही बरोबर आहे, हेही बरोबर आहे. ठीक आहे, ओके. संहिता आकलनाच्या पद्धतींच्या संदर्भात चुकीचे विधान शोधा. संहिता आकलनाच्या पद्धतींच्या संदर्भातले चुकीचे विधान शोधा. चाळणे स्किमिंग या प्रक्रियेत मजकूर भरभर पाहिला जातो. तर चला नेक्स्ट क्वेश्चन बघा. पी ला बी किंवा सिक्स ला नाईन वाचणे किंवा लिहिणे ही मुलांमध्ये आढळणारी सामान्य बाब आहे, हे कशामुळे होते? ततपप करणे, अफासिया, नाम अक्षमता, वाचन अक्षमता. बावीस नंबरचा क्वेश्चन उत्तर काय येईल बघा. बावीस नंबरचा क्वेश्चन चौथा ऑप्शन बरोबर, वाचन अक्षमता. Okay clear. चला नेक्स्ट क्वेश्चन बघा तेवीस नंबरचा. पुढीलपैकी रचनात्मक सातत्यपूर्ण मूल्यमापनाचे कोणते उदाहरण नाही? क्वेश्चन नंबर तेवीस बघा. पुढीलपैकी रचनात्मक सातत्यपूर्ण मूल्यमापनाचे कोणते उदाहरण नाही? संपूर्ण सत्रात तोंडी आणि लेखी कार्य, भूमिकाभिनय इत्यादींची सुरू असलेली मालिका, सत्राच्या शेवटी सत्रांत पेपर, संपूर्ण कालावधीत व्यापलेले सर्वसमावेशक लेखी मूल्यमापन आणि इतर उपक्रमांचं एकत्रीकरण, मूल्यमापनाचे असे धोरण ज्यात अगदी संक्षिप्त चाचण्या ते सवंगड्याने केले मूल्यमापन संपूर्ण सत्रात सुरूच राहते. काय उत्तर बघा तेवीस नंबरचा क्वेश्चन. तर सातत्यपूर्ण मूल्यमापनाचं उदाहरण म्हटलंय बघा. सातत्यपूर्ण म्हणजे कंटिन्यू सतत चालणारं मूल्यमापन, बरोबर. त्याच्यामुळं इथे शेवटी म्हटलंय तर हा ऑप्शन येणार नाही. संपूर्ण सत्रात तोंडी लेखी हे बरोबर आहे. संपूर्ण कालावधीत व्यापलेले लेखी मूल्यमापन इतर उपक्रमांचं एकत्रीकरण बरोबर, चौथं बरोबर आहे. दुसरा ऑप्शन जे आहे ना ते इथे येणार नाही. चोवीस नंबरचा क्वेश्चन बघा. महत्वाच्या दोन मूल्यमापनांच्या संदर्भात पुढीलपैकी कोणते उदाहरण कोणते विधान योग्य नाही? चोवीस नंबरचा क्वेश्चन बघा. रचनात्मक मूल्यमापन हे भाषेच्या कार्यापेक्षा भाषेच्या रूपावर भर देते. ओके. सारांशात्मक मूल्यमापन म्हणजे वर्षभरात केलेल्या प्रत्येक प्रारूपाच्या मूल्यमापनाची बेरीज आहे. रचनात्मक मूल्यमापन हे संपूर्ण शिक्षणावस्थेत सातत्याने सुरू राहते आणि सारांशात्मक मूल्यमापन हे संपूर्ण शिक्षणावस्थेत सातत्याने सुरू राहते. ओके. आणि सारांशात्मक मूल्यमापन हे शिक्षण प्रक्रियेच्या अगोदर आणि शिक्षण प्रक्रियेदरम्यान सुरू राहते. काय येईल उत्तर बघा चोवीस नंबरचा क्वेश्चन. तर इथं जर आपण बघितलं योग्य विधान विचारले तर उत्तर आहे रचनात्मक मूल्यमापन हे संपूर्ण शिक्षण अवस्थेमध्ये सातत्याने सुरू राहते. ठीक आहे. तर इथं भाषेच्या रूपावर भर देते वगैरे ही जे ऑप्शन आहेत ना हे येणार नाहीत. सांगायचा हेतू काय माझा की चुकीचं विचारलंय का बरोबर विचारलंय हे पाहत चला, कारण का चुकीचं विचारलं तर एक पॉझिटिव्ह ऑप्शन तिथं असतो, निगेटिव्ह विचारलं तरी सुद्धा तिथं सॉरी पॉझिटिव्ह विचारलं तरी निगेटिव्ह ऑप्शन तिथं असतो. ओके, नेक्स्ट क्वेश्चन बघा. प्रारंभिक अवस्थेचा वाचक जेव्हा विशिष्ट मजकुरातील अर्थ लावताना आणि त्यातील आशय सांस्कृतिक संदर्भ समजून घेण्यासाठी स्वतःच्या सामान्य ज्ञानाचा वापर करतो ऑब्लिक करते त्याला डॅश डॅश म्हणतात. अधोगामी पद्धती, टॉपअप पद्धती, ऊर्ध्वगामी पद्धती, बॉटम डाऊन पद्धती. उत्तर काय येईल? उत्तर येईल अधोगामी पद्धती. ठीक आहे, top down approach. Okay clear. चला नेक्स्ट क्वेश्चन बघा. पुढचा प्रश्न, शिक्षिका हिंदी भाषी विद्यार्थ्यांना इंग्रजी शिकवताना स्पष्टपणे नियम न सांगता त्यांना संदर्भ आणि संधी देत लहान इंग्रजी वाक्यातून संभाषणात गुंतवून ठेवते. ती त्यांना उदाहरणे देते जी मुले संभाषणात वापरतात. हळूहळू त्यांना शिक्षिकेच्या मदतीने आपसुकच नियमांचं आकलन होतं. तुमच्या मते शिक्षिका कोणत्या पद्धतीचा अवलंब करते? व्याकरण भाषांतर पद्धती, श्रव्य भाषिक पद्धती, संभाषणात्मक पद्धती का थेट पद्धती? अतिशय सोपा क्वेश्चन आहे, कारण असा क्वेश्चन आपण पाठीमागं पण एक घेतला होता, आठवतंय का बघा. संभाषणात्मक पद्धती, बरोबर, संभाषणात्मक पद्धती. ओके. पुढीलपैकी बाल साहित्यातील इच्छित नसलेला घटक कोणता? अतिशय सोपा प्रश्न हा पण. प्राणीपात्र असतात, मोठ्या आकाराची अक्षरे, परिचित शब्द, आकर्षक चित्र, नैतिक मूल्य जे आहे ना ती इथं नसतात, स्पष्ट नैतिक मूल्य. ओके. बहुभाषिकता आणि बहुसांस्कृतिकतेचा प्रचार करण्यासाठी पुढीलपैकी कोणता कथा प्रकार सर्वात प्रस्तुत ठरेल? अठ्ठावीस नंबरचा क्वेश्चन. लोककथा, आत्मकथन, विज्ञान कथा, काल्पनिक कथा. अठ्ठावीस नंबरचा क्वेश्चन बघा. लोककथा, बरोबर. बहुभाषिकता आणि बहुसांस्कृतिकतेचा प्रचार करण्यासाठी लोककथा. ओके. स्टीफन क्राशेन, बघा क्राशेनच्या नियमावरती, सॉरी क्राशेनच्या सिद्धांतावरती सेपरेट लेक्चर एमसीक्यू वरती बनवलेला आहे, नक्की बघा, अपलोड होऊन जाईल लेक्चर. तर नियंत्रित कल्पना सिद्धांताच्या संदर्भात कोणते विधान योग्य नाही? एकोणतीस नंबरचा प्रश्न. याचा वापर द्वितीय भाषा आत्मसात करण्याच्या संदर्भात होतो. ओके. याचा आधार भाषा आत्मसात करणे आणि शिकणे यांच्या संबंधावर आहे. काय शिकले आहे हे पाहण्यासाठी काय आत्मसात केले याचा उपयोग होतो. विद्यार्थी तेव्हाच पाहू शकतो जेव्हा त्याच्याकडे पुरेसा वेळ आणि नियमांचं ज्ञान असतं. ओके. एकोणतीस नंबरचा क्वेश्चन, उत्तर येईल तिसरा ऑप्शन, काय शिकले आहे हे पाहण्यासाठी काय आत्मसात केले याचा उपयोग होतो. ओके. बघा व्यवस्थित ऑप्शन वाचा म्हणजे तुमच्या लक्षात येऊन जाईल. नेक्स्ट क्वेश्चन बघा. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण एन ई पी दोन हजार वीस नुसार विदेशी भाषा अध्ययन या संदर्भात पुढीलपैकी कोणते विधान योग्य नाही? तीस नंबरचा क्वेश्चन वाचा. त्रिभाषा धोरणावरती पाठीमागं पण क्वेश्चन होता, बरोबर. त्रिभाषा धोरणातील एक भाषा म्हणून विदेशी भाषेचा अंतर्भाव, विदेशी भाषेचा त्रिभाषा धोरणात एक भाषा म्हणून अंतर्भाव नसणे, एक अतिरिक्त भाषा म्हणून फ्रेंच भाषा सुचवण्यात आलेली आहे. माध्यमिक पातळीवर विदेशी भाषा एक अतिरिक्त पर्याय म्हणून अभ्यासणे. इथं कोणतं विधान योग्य नाही म्हटलंय, त्याच्यामुळे थोडासा विचार करून तुम्हाला उत्तर द्यावं लागेल. ऑप्शन नंबर एक, बरोबर.
ऑप्शन नंबर एक हे योग्य नाही. बाकी विदेशी भाषा त्रिभाषा धोरणामध्ये एक भाषा म्हणून अंतर्भाव नसणे, अतिरिक्त भाषा म्हणून फ्रेंच भाषा हे इथं बरोबर आहे. तर वाचताना तुम्ही ऑप्शन जे आहेत ना ते व्यवस्थित वाचा. ठीक आहे. तर अशा पद्धतीचा हा होता आपला प्रॅक्टिस क्वेश्चन पेपर एक. आणि लक्षात घ्या, सगळ्यात महत्वाचं म्हणजे इथं तुम्हाला क्वेश्चन पेपर संपल्यानंतर अशा पद्धतीनं स्पष्टीकरण दिलेली आहेत. बघून घ्या स्पष्टीकरण, जसं की प्रश्न क्रमांक एक, प्रश्न क्रमांक दोन, तीन, चार. ओके, जेवढे डिफिकल्ट क्वेश्चन आहेत, पाच नंबरचा क्वेश्चन, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, ठीक आहे, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, क्राशेनच्या सिद्धांतावरती एक्सप्लेनेशन आहे, कमिन्सच्या सिद्धांतावरच्या क्वेश्चनचं एक्सप्लेनेशन तुम्हाला दिलेलं आहे. त्याच्यामुळं विद्यार्थ्यांनी मला पाठीमागं पण विचारलं होतं की मॅडम याच्यामध्ये एक्सप्लेनेशन नाही का, इथं बघा एक्सप्लेनेशन, प्रश्न क्रमांक एकोणीस एक्सप्लेनेशन तुम्हाला दिलेलं आहे. Okay, clear. आणि याच्यानंतर आपल्या पुढच्या सेशनमध्ये आदर्श सराव प्रश्नपत्रिका दुसरी आपण इथं कंटिन्यू करणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही आपल्या पब्लिकेशनच्या वेबसाईटला नक्की भेट द्या. ऑफिशियल वेबसाईटवरती तुम्हाला हे पुस्तक मिळतंय. तुम्हाला काय करायचंय, तुम्हाला डायरेक्ट लिंकवर जाऊन लॉग इन रजिस्टर करून घ्यायचंय. ऍड टू कार्ट करा आणि इथं पुस्तक परचेस करा. एक सात ते आठ दिवसामध्ये पुस्तक तुम्हाला इथं मिळून जाईल. कॅश ऑन डिलिव्हरीचा ऑप्शन नाही. बऱ्याच विद्यार्थ्यांचे मला मेसेज आले होते. बघा, डायरेक्ट इथं तुम्हाला पे करायचं आहे. एक सात ते आठ दिवसामध्ये पुस्तक तुम्हाला मिळून जातं. ठीक आहे. तुमच्या काही शंका असतील, पुस्तक मागवताना काही अडचणी येत असतील तर पब्लिकेशनचा नंबर तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. त्या पब्लिकेशनच्या नंबरवरती तुम्ही कॉल मेसेज करू शकता. सेशन कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. भेटूया नेक्स्ट सेशनमध्ये. Good day, take care.